तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आहे ना माझ्या आजोबांचं पुण्यस्मरण आहे आणि त्यानिमित्त आम्ही म्हणजे दरवर्षी असं म्हणजे पूजा वगैरे असं आठवण तर करत असतो ना. तर यावेळेस आम्हाला आहे ना जुना फोटो सापडला आजोबांचा. म्हणजे ते बाबांनी पाहिला असेल आधी. कुठं काढला होता तुम्हाला माहीत आहे का ते? काय
पुसदलाच काढला होता. pusad तालुका होता आपला तो.
pusad तालुका होता तेव्हा. पुसदला म्हणजे जुने ते फोटो असायचे ना, असं ते मोठा कॅमेरा असेल तेव्हा, ते स्टुडिओमध्ये वगैरे बसून असं कोट वगैरे स्टुडिओवाल्याच असणार पण ते.
हम्म. ते स्टुडिओमध्ये बसून. हो.
तर तसा आहे तो एक फोटो आहे ना मला सापडलेला आहे. तर त्याची म्हणजे दोन तीन म्हणजे हा सात आठ दिवसाआधीच सापडला. तर मी ते बनवायला टाकला होता, असं त्याची फ्रेम बनवायची होती. ती फ्रेम घेऊन येतो थोड्या वेळात, तुम्हाला दाखवतो ते फोटो कसा झालेला आहे. आणि त्यांचे मित्रमंडळीसुद्धा आहेत त्यांच्यासोबत.
त्यावेळेला
तर ते क्रॉप वगैरे करून आम्ही आहे ना ती फ्रेम बनवलेली आहे, ते पण दाखवतो आणि जुना फोटो पण दाखवतो तुम्हाला थोड्या वेळात. ठीक आहे, तर ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. तर मित्रांनो हे बघा, याच्यात आहे फोटो, तुम्हाला दाखवतो फोटो, जुना फोटो कसा आहे ते आणि त्याची कॉपी कशी बनवलेली आहे ते. असा बघा, याच्यात टाकून ठेवलेला आहे मी ते. याला काढा, थांबा, हां हां हे असं त्याला उलटा करा फक्त. हे बघा, एवढा जुना आहे ते फोटो, त्याला चिपकवलं मी तसं इथं. हे बघा, हे आहेत आजोबा आणि हे आहेत त्यांचे मित्रमंडळी. तर मित्रांनो आता चाललोत आपण फोटो आणायला, फ्रेम घेऊन येतो. हे चाल इकडे, हे चाल इकडे, इकडे गेली बाहेर. चला ठीक आहे, आपण घेऊन येऊ आता फ्रेम. आता घरी आलोत आपण आणि तुम्हाला फोटो दाखवतो. हे बघा, बाबाने काढला सगळं. हे बघा, असा तयार झालेली, अशी झालेली आहे फ्रेम. आणि हे आहे खाली लिहिलेलं आहे, काय लिहिलेलं हो?
रामसिंग नायक.
रामसिंग नायक. आणि नायक यासाठी म्हणजे बंजारा समाजात जे पुढारी लोक असायचे ना पूर्वी, तर त्यांना म्हणजे आज पण नायक कारभारी असं म्हणतात. तर आमच्या आजोबांना नायक म्हणायचे हो ना, रामसिंग नायक सरपंच होते ना ते.
सरपंच होतो.
म्हणजे आमच्या गावाची जेव्हा स्थापना झाली मुं काय मोहदी, आणि पहिले सरपंच आजोबा होते गावचे.
हम्म, पहिले सरपंच.
म्हणजे तेव्हा असं निवडणूक वगैरे तेवढ्या काही येणं व्हायचं नाही, पण जे लोक प्रतिष्ठित नागरिकाला मानायचे एखाद्या गावातल्या, तर त्यांच्या हातात गावची म्हणजे गा या गावाला सांभाळण्याची अशी एक हे द्यायचे, अधिकार द्यायचे की तुम्ही हे गाव सांभाळू शकता.
पंधरा वर्षांना सरपंच.
तर पंधरा वर्ष आजोबा आमचे असे सरपंच होते. आणि हो, अनपोज तेव्हा विरोध वगैरे काही नसायचा.
अनापोज.
गावात गावातले लोक, गावचे लोक खूप प्रेमळ असायचे तेव्हा, समजदार असायचे, असं जास्त विरोध हे ते नाही करायचे. बघा कसा वाटतोय कमेंट करून नक्की कळवा आम्हाला, ठीक आहे. हे बघा, जमलं का?
हम्म.
हां, कसा वाटला तो?
बढिया.
बढिया आहे की नाही? त्याला जास्त मोठा केला ना तर ते फाटला असता, कारण ते खूप जुना आहे ना फोटो, त्याच्यामुळं.
हम्म.
आमचे आजोबा जे आहे ते आहे ना वसंतरावजी नाईक साहेबांचे कार्यकर्ते होते, एकदम कट्टर कार्यकर्ते होते.
काय काय
तेव्हा वसंतरावजी नाईक साहेबांनी बाबासाहेब नाईक साहेब हे त्यांना भेटायला वगैरे यायचे म्हणतात. म्हणजे गावात का काम कसं चालू आहे, आजूबाजूच्या परिसरात काम कसं चालू आहे या गोष्टींची चर्चा करण्याकरिता. तर असा आमच्या आजोबांचा कार्यकाळ होता एकेकाळी. हे बघा, आमच्या आता बाबांनी काढलेलं आहे ते बाब आजोबांचे जुने म्हणजे आठवणी, जे पुस्तक वह्या वगैरे होत्या ना, आणि हे हिशोब ठेवायचे असे आजोबा.
हँडरायटिंग पाय बाबा. हिशोब ठेवायचा, हिशोब ठेवायचा केव्हा काय झालं.
हो, कधी काय झालं, किती खर्च झाला बाबांच्या शिक्षणावर, सगळं वाया गेला की काय असं तपासण्यासाठी. हे बघा, तुम्हाला काही विशेष असे हे दाखवतो. बाप माझ्या आजोबांनी जमा केलेले जुने कॉइन्स आहेत त्याच्यात. काय कि किती किती रुपये आहे बाबा ते जुने शिक्के आहेत.
हे जुनं आहे, किती आहे ते? हे
हे एक हे वेगळंच आहे.
हम्म.
याला काय म्हणतात सांगा जरा आम्हाला. काय की कोणतं चलन नाही की हे
एक चलन आहे.
कोणतं? हे बघा, हे वीस वीस पैसे ना, एकोणीसशे एकाहत्तरमध्ये वीस पैसे होते तेव्हा. बघा,
हे ब्रिटिशकालीन आहे.
ब्रिटिशकालीन आहे हो.
हम्म.
हे बघा, हे ब्रिटिशकालीन, हे याच्यावर कोणत्या तरी राजाचं काय
राणी आहे.
किंग कोणता आहे king emperor George king, George king असं.
हम्म.
हे बघा, जॉर्ज पाचवा का असं आहे ना, जॉर्ज पाचवा वगैरे असं.
जॉर्ज पाचवा.
हे एकोणीसशे चाळीसचं आहे, याच्यावर आहे. हे बघा, दिसते की नाही माहिती नाही, पण एकोणीसशे चाळीसचं आहे.
हे पैसे
आणि त्यानंतर हे पैसे आहे ना,
हे चांदीचे आहे. हो,
हे पैसे नाही, हे पण इंग्लिशमध्येच आहे बाबा.
हे चांदीचे आहे.
हे बघा, हे पण इंग्रजांच्या काळातलंच आहे.
हां, हो ना.
हे दाखवा आणखी कुठे आहे चांदीचे? हो, चांदीचे हे एक वीस पैसे एकोणीसशे पंच्याऐंशी. हे बघा,
हे दहा पैसे,
तर असे आजोबांनी आहे ना सगळे जमा करून ठेवलेले आहेत. आणि या पेटीत जमा या पेटीत होते ते जमा. तर आम्ही असं आठवणी कधी आली ना असं पाहत असतो की काय जुने जुन्या वस्तू असं संग्रह करायचा खूप आवडतं आम्हाला.
दोन रुपये,
हे दोन रुपयाची नोट, ही दोन रुपयाची नोट मी बघितलेली आहे मे बी, म्हणजे जास्त काळ नाही झाला याला, पाच रुपयाची तर पाहिलेलीच आहे.
पाच.
हे बघा,
हे खर्च शिल्लक राहिले बापूजी.
शिल्लक राहिलेले आहेत काय?
हो मग राहिले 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 त्यांच्या पेटीत
हां हो ना. मग आपल्या भावकीतल्या लोकांनी हे नाही मागितले, एवढे राहिले आम्हाला खर्चायला.
दिले ते घेतेत, दिलेत पाठ.
हं? दिले तर घेऊन घेतात हे पण, हे तसा विषय नाही
चांदीचे घेतात.
सगळंच कमी पडते द्यायला गेलं तर. चला आता थोड्या वेळात आहे ना दादू येईल, दादू आला की आपण ते फोटो आहे ना तिकडे लावू. आणि ते म्हणजे त्या याला सांगितलं मी ते
हे ते दक्षिण दिशेला लावतात म्हणतात, दक्षिणेला
कोणत्या, तसं काही नसते दक्षिणेला उत्तरेला, अंधश्रद्धा आहे ते दक्षिण उत्तर पूर्व पश्चिम.
नाही म्हणतात श्रद्धा श्रद्धा
माणसाचे विचार महत्वाचे असतात, मग ते कोणत्याही दिशेला उभा असला तरी चालते.
हो पण
चांगल्या विचार चांगल्या विचाराचा माणूस ज्या दिशेला उभा राहिला ती दिशा चांगली होऊन जाते. मग तो नकारात्मक दिशेला जरी असला, कुठल्याही दिशेला असला तरी, आणि नकारात्मक माणूस कुठल्याही दिशेला उभा राहिला ती दिशा ती नकारात्मक करणार, अशा गोष्टी आहेत.
मग हे शिकले सवरलेले असे काऊन उपदेश करतात हां की बा हे करा, वास्तुशांती करा,
कोण कोणशी वास्तुशांती करा, ते त्या गोष्टी ते सायन्सनुसार काही असतील असं.
वास्तू इकडे तोंड करू नका, हां अग्नी यायला ते हे ठेवा, किच किचन घरा ठेवा, इकडं दार तोंड इकडं करा, दक्षिणेला करू नका.
हां, किचन ठेवा आग्नेयाला. हो हो, तेही आहे म्हणा, करतात, पण सायन्सनुसार काही गोष्टी असतील तर असतील, पण असं बाकी गोष्टीवर तर मला काही विश्वास नाही आहे तशा.
असू शकतं काय निगेटिव्हिटी,
काय माहीत, निगेटिव्हिटी काहीच नसते. निगेटिव्ह लोक दूर ठेवले तर ऑटोमॅटिक निगेटिव्हिटी कमी होते. त्यामुळे निगेटिव्ह लोकांना कट ऑफ करून टाकायचं लाईफमध्ये.
ते ते त्याच्यापासून दूरच राहिलं.
हां, आडवी भिंत टाकून द्यायची, असं असतं.
हो,
आणि एक विषय सांगायचा म्हणजे मला आहे ना कॉमेंट्स वगैरे येतात, इंस्टाग्रामला येतात जास्तीत जास्त, की कानातली म्हणजे कानात का घातलेलं आहे हे असं. तर ही जे कानातली रिंग आहे ना, ही आजोबांच्या कानात होती, इथे असायची ती. ते याच्या मागे स्टोरी अशी आहे की काय बाबा स्टोरी तुम्ही सांगा.
ते बापूला भाऊ झाला पाहिजे हो दुसरा, बहिणी बहीण बहिणी बहिणीच होत्या, एक भाऊ झाला पाहिजे सोबती
म्हणजे आजोबाला भाऊ, हां अच्छा हां हम्म. माझे आजोबा हे मोठे होते, तर त्यांना बहिणी होत्या आणि त्यांना त्याला म्हणजे आजोबाला एक भाऊ व्हायला पाहिजे, म्हणजे सोबती झाला पाहिजे असं म्हणून आहे ना आजींनी, कोणी आजीने आजीने आहे ना एक काय म्हणतात त्याला,
आजीनं. हां, ती भीकबाळी,
नाही नाही काय म्हणतो आपण त्याला, उपवास केला असा, व्रत केला, व्रत व्रत केला की म्हणजे त्या काळी बघा कसे व्रत वगैरे चालायचे असं.
ते व्रत व्रत
तर आजीने व्रत केला की माझ्या मुलाला एक भाऊ असू दे, एक जोडीदार असू दे, तर त्या त्याला मी हे करेन, म्हणजे हो नाही नाही तर त्याच्यासाठी एक व्रत केला होता.
नाकात नथ टाकली.
आणि व्रत कसा केला तर सात घरी आजींनी भिक्षा मागितली असं, भिक्षा मागितली, त्या भिक्षेतून जे रक्कम जमा झाली थोडीफार किंवा जे काही जमा झालं त्याच्यात मग थोडा घरून टाकले असतील पैसे वगैरे, आणि एक नथ बनवली अशी, नाक नथ बनवली, काय कानातली नाही
हा ना नाही त्या आबाजीच्या म्हणजे लहान भावाच्या नाकात टाकली.
हो, अच्छा, ते नाकात टाकली. हे जे ही जे रिंग होती ही आजोबाच्या नाकात टाकली असं, आणि त्यांचं नाव ठेवलं नथू, कारण त्यांच्या नाकात नथ होती.
आणि त्याचं नाव नथू ठेवलं.
ते आमच्या म्हणजे आजोबांचे जे भाऊ होते लहान, तर त्यांच्या नाकात इथे नथ होती. आणि ही कहाणी आम्हाला सांगितलेली आहे आजोबांच्या बहिणीने, हे नाही ते अनिल अंकलच्या आईने, तर त्यांनी ती कहाणी आम्हाला सांगितली.
हा. हम्म.
तर मग ही जे कानातली नथ आहे, तर ते नथू आजोबा जे आहेत म्हणजे आजोबांचे लहान भाऊ, ते म्हणजे मोठे झाले, तर मोठे जसे जसे झाले ते चांगली वाटत नव्हती असे नाकात नथ किंवा कोणी चिडवत वगैरे असेल काही, तर ती नाकातली नथ काढून आजोबांच्या कानात टाकल्या गेली इकडे वरती. आणि त्यानंतर शेवटी जेव्हा हो याच्यात एक मोती होता, ते पडला, ते घासल्या गेला असा.
त्याच्यात एक मोती होता.
तर आजोबा एक दिवस आहे ना इथे आले होते घरी, घरी आले, मी लहान होतो, मी मी आजोबांना म्हणायचो हे कानातली कानातलं कसं टाकलेलं आहे बापू, कसं टाकलेलं आहे बापू असं म्हणत होतो. तर आजोबा म्हणतात की काढून घे तू, तू घालून घे, काढून घे तू. मग मी म्हटलं नाही काढता नाही येणार असं, तर नाही नाही असंच आहे, तू त्याला ओढ तर ओढ तर. मग ओढलं तर निघाली ते. आणि आजोबा मला म्हटले होते की ते तुझ्या कानात घालशील तू नंतर. तर मग नंतर शेवटी म्हणजे आजोबा होते तेव्हाच घाल घातली वाटते मी, हो त्यांच्या हातानंच टाकली ते, असं आहे.
तेव्हा त्यांच्या हाताने टाकली.
तर या रिंग मागे असा एक इतिहास आहे, जुनी रिंग आहे खूप. ही वरचा वरचा भाग फक्त तुम्हाला जर दिसत असेल तर वरचा भाग, खाली हे मग मी ॲडिशनल केलं काहीतरी. तर मित्रांनो आता आलेला आहे निखिल घरी आणि निखिलने बघितलेलं आहे, म्हटलं ब्लॉगमध्ये त्याचं रिॲक्शन घेऊ आपण, कसं झालेलं आहे फोटो आहे की ना. हे आहे आजीचा फोटो, आजीचा फोटो पण तसाच बनवाय.
हे माझे आजोबा.
हा कसा वाटतंय, जमला ना?
एक नंबर.
असाच ते पण बनवायचा आहे आता
कोणता तो?
ते, हो त्याच साईजचा तेवढ्याच फ्रेमचा तिथं वरती लावायला.
हे दाखव थोडीशी बोट लावून.
बोट लावून कसं आहे?
आता ते
काच नाही आहे,
काय माणूस आहे, मला तर काय काय वाटलं.
काच नसते, काच चांगलं नाही दिसत.
आईला काच आहे वाटली नसते, काच ते काचाचा जमाना गेलाय.
किचिंग केलेली आहे.
आईला वाटलं त्याच्यावर काच लावलेलं नाही, स्केचिंग नाही केलेली का, ते पोर्ट्रेट आहे ते, असं
पोटरे आहे.
चांगलं राहते का पण ते?
चांगलं राहते ते, चांगलं न राहायला काय. आता ते थोड्या वेळात आहे ना तिथं लावायचं आहे दादू आल्यावर, आता दोन वाजता आहेत.
काऊन?
आणि आमच्या आजी आजोबांचं एक वैशिष्ट्य आहे ना, हे बघा, आजोबा वारल्यानंतर नाही नाही आजी वारली पंचवीस सप्टेंबर पंचवीस नऊ दोन हजार पाचला, आजोबाची डेथ झालेली आहे पंधरा नऊ दोन हजार बाराला.
आपले मोठे बाबा इकडे तेव्हा
आणि आता गेल्या वर्षी आहे ना आमचे मोठे बाबांची डेथ झाली, प्रकाश मोठे बाबा, ते एक सप्टेंबरला की
आपले प्रकाश मोठे बाबा.
हम्म.
दोन सप्टेंबरला, एक सप्टेंबरला.
एक तारखेला.
सप्टेंबर महिना घातक आहे आमच्यासाठी. आता किती दिवस राहिले बाई सप्टेंबरला? पंधरा दिवस. तर असं सेफ राहावं लागते.
सेफ राहावं लागते पंधरा दिवस.
पण सप्टेंबर म्हणजे ज्याचं आलं मरण ते तर जातेच, पण सप्टेंबर महिन्यात असे तीन डेथ झालेले आहेत. ठीक आहे.
तर मित्रांनो हे बघा दादू आलेला. काय झालं? एक काय झालं? काऊन भांडण काऊन करत आहे? हा?
पिशवी आहे ती पिशवी
तुम तुमची काय भांडण झाली का? काय बोलू नका.
आणून देईल मी तुला, आणून देईल. मला मला चिडवायला ती.
कोण? ए तू चिडवत आहे म्हणते ना.
हा, मला तेच चिडवते.
ए कोण चिडवत आहे?
खोटं बोलते का?
खोटं नाही बोल. ए नको थांब, भांडण नाही.
फोडून द्यायचा डॉक्टर.
इकडे तुला काहीतरी दाखवायचं आहे म्हणून नेत आहे. चल तुला काहीतरी दाख.
मी केला आला, मी केला आला.
निखिल नाही रे दुसरं, आम्ही काहीतरी बनवलं तर तुझी खूप हेल्प लागणार आहे आम्हाला.
मला काय चिडवते घेंडी हे तू आदेशी तू मसाला दिसतो.
चल ए नाही नाही सिद्धू मुसे आजोबाचा फोटो पाहून म्हणतो सिद्धू मुसेवाला.
बस, बाय बाय बाय. दिसून गेला.
ए ते आपल्याला वरती लावायचं आहे खिळे ठोकून. तर ऐक ना, ते तिथं वरती हे इथं चल ये ना घरात.
कुठे लावायचा? अबे थांब, मी कपडे हे कपडे चेंज.
हा तू बदलून ये, पण एक काम कर ना, तुला ते अमोल भाऊ माहित आहे का ते कुठं काम करत आहे?
हा
त्याला बोलवून आणायचं आहे आणि त्याच्याजवळून ते ठोकून घ्यायचं आहे आपल्याला. हा तर तू वापस ये लवकर लगेच.
नाही तर आपल्याला ठोकता ना खिळी खिळी.
खिळे नाही नाही ते ड्रिल मशीन ना कशी चालते ती ड्रिल मशीन, एकदा आवाज काढून दाखव. हा तसं तर ते आपल्याला बसवायचं आहे आता. कधी येतो तू?
इकडे बघा माझं मॅजिक,
हा मॅजिक दाखव. ओ my God.
Magic रिपट.
वा रे वा, मॅजिक दाखवायच्या नाद नादात. मी काय म्हणतो, वापस येत आहे का तू? लगेच त्याला बोलव. हा चला आपण आहे ना फोटो लावू. दादूचं मॅजिक झालं असतं. आणि आजोबाच्या फोटोला पाहून म्हणतो सिद्धू मुसेवाला. हे बघा यांचा विषय तेच चालू आहे. निखिल नाही ना सिद्धू मुसेवालाचा फोटो काढला, आईला दाखवत आहे. बरोबर ते पाहून ते म्हणत आहे ते सिद्धू पगडी पाहून म्हटलं ते सिद्धू मुसेवाला. ठीक आहे, तर आता आपण आहे ना फोटो लावून टाकू आणि त्यानंतर निखिल आणि आम्ही चाललो हर्षीला. तर तो ब्लॉग सुद्धा तुम्ही पुढच्या ब्लॉगमध्ये पहा. ठीक आहे, तर आज पुरता एवढंच.